तुमचा जो मोर्चा निघाला, अनिल पाटील यांनी अ, ज्या पद्धतीने तुमच्या मोर्चाला अभिनय मोर्चा असं कुठे उद्गारलं आहे.
मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथे रयतेच्या राज्याची संकल्पना मांडली जाते तिथे एखादे मंत्रिपदावर बसलेले व्यक्ती इतके असंवेदनशील कसे असू शकतात याचाच मला खरं तर हे कोडं पडलेलं आहे. आणि माननीय मंत्री महोदयांना मी ही विनंती करू इच्छितो की उगाच पदावर बसल्यानंतर विकासाचा अभिनय करण्यापेक्षा किंवा केंद्रात असलेल्या सरकारला मान उचलून सवाल विचारता येत नाही आणि म्हणून त्यांची लाचारी करण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न रस्त्यावर येऊन मांडणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि जर कांद्याची निर्यात बंदी उठवा असं सांगणं हा जर मान माननीय मंत्री महोदयांना अभिनय वाटत असेल, दुधाला रास्त दर द्या हा जर माननीय मंत्री महोदयांना अभिनय वाटत असेल, तर या मंत्री महोदयांना मी जर बिबट्यासाठी दिवसा थ्री फेज लाईट द्या हा जर अभिनय वाटत असेल तर मला वाटतं माननीय मंत्री महोदयांनी अंतर्मुख होऊन विचार करावं की आपण ज्यांच्या विचारांवर इतकी वर्ष वाटचाल केली त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी कायम शेतकरी हिताच्या गोष्टी केल्या, शेतकऱ्यांसाठी सातत्यानं आग्रही भूमिका घेतली. म्हणजे इतक्या सहज माणसं बदलू शकतात, इतक्या सहज विचार बदलू शकतात, इतक्या सहज संस्कार बदलू शकतात, याचं उदाहरण या माननीय मंत्री महोदयांनी समोर पेश केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अ, अनिल पाटलांनी हेही बोललोय की पवार साहेबांचं नाव न घेता अ, निमंत्रणावरून खरं तर टीका केलेली आहे. अ, एकंदरीत कसं पाहताय?
मला असं वाटतं अशा लोकांविषयी खरं तर काय बोलावं की प्रभू राम श्रीरामचंद्रांनी केवळ वडिलांचं वचन हे पाळलं जावं म्हणून चौदा वर्ष वनवास भोगला हो, आणि ज्यांनी हाताच्या बोटाला धरून या संपूर्ण राजकीय कारकीर्द घडवली त्यांच्याविषयी जर बोलायला अशी जीभ रेटत असेल तर अशा व्यक्तींविषयी न बोललेलं बरं.
नाही, पण कोण राम भक्त आणि कोण राम भक्त अशा प्रकारची जर टीका केली असेल तर काय?
कसं होतं, प्रभू श्रीरामचंद्र हे संपूर्ण देशाचे दैवत आहेत आणि प्रत्येकाच्या मा-, मान्यावर आहे, प्रत्येकाच्या मनावर आहे. म्हणजे मला माहित नाही माननीय मंत्री महोदयांना ठेका दिलाय का याचा, राम भक्त आणि रावण भक्त ठरवायचा त्यांना ठेका दिलाय का कोणी, की सहा महिन्यामध्ये त्यांच्या असे विचार बदलले की आता अचानक त्यांना या म्हणजे सहा महिन्यापूर्वीची स्वतःची जरी भाषणं काढली ना तरी सुद्धा आता आपण काय विधानं करतो आहोत याचाच त्यांना विचार करावा लागेल. पण राजकारणामध्ये आत्ताच्या या कोणत्याही बाबींचा विचार होत नाही. पण मला वाटतं माननीय मंत्री महोदयांना एवढंच माझं सांगणं आहे की राम प्रत्येकाच्या मनात आहे आणि, अ, काय मानायचं, कशा पद्धतीने भक्ती करायची हे प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे कृपया आपण ठरवू नका की राम भक्त कोण आणि रावण भक्त कोण. तो ठेका आम्ही अजून तरी आपल्याला दिलेला नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.